नमस्कार मित्रांनो, हे आपला शेवग्याचा प्लॉट आहे अडीच एकरचा. दोन अडीच एकरचं काय असेल तो असेल, कारण की एवढं ॲक्युरेट काय वडिलांनी सांगितलेलं नाही आहे, म्हणून आपण लावू शकतो, कारण चौरस आहे, मोठा आहे, दीड हजार झाडं बसलेली आहे त्याच्यात. आणि इकडे बघा, आपण दुसरं पीक घेण्यासाठी हे प्लॉट काढलेला आहे, इथला कापूस. काही जण म्हणतात तज्ज्ञ लोक की शेवग्याच्या ह्याच्यात आंतरपीक घ्यायलाच नाही पाहिजे, कारण की हवा लागून खाली जी बुडात पोसायला पाहिजे शेवगा तो नाही आहे. हा बघा, हा तीन फुटावर आपण कटाई केलेली होती, तीन फुटावर. तीन फुटानंतर खालचं तर आहेच, पण नंतर तीन फुटानंतर जेवढ्या ही शाखा आल्यात वर, हे बघा. परत आपलं आंतरपीक असल्यामुळे काही झाडं हे असे आहेत की ज्याच्या काही झाडं असे आहेत ज्यांना फुलं पण आलेली आहेत आणि काही झाडं असे बारीक राहिलेली आहेत. हे असे बारीक राहूनही त्यांना हे बघा, हे फुलं कळ्या कळ्या पण येतात त्यांना. जसाही पाऊस बंद झाला, पाऊस बंद झाल्यापासून पुढं काल आपण म्हणजेच सत्तावीस तारखेला आपण पाणी दिलेलं आहे कापसाला, सॉरी शेवग्याला.